नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. नगरपालिका आणि नगरपालिकेचे भ्रष्टाचारयुक्त काम सर्वत्र pusad शहरात मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि त्याच भ्रष्टाचारी कामामुळे पुसदकरांना नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे. हा त्रास एवढा होत आहे की तो त्रास त्यांच्या जीवावर सुद्धा उठत आहे, बेतत आहे. परंतु जे नगरपालिका आहे त्यामध्ये जे प्रशासक आहे, खुद्द मुख्याधिकारी आहे किंवा विभाग प्रमुख आहे, यांना कोणत्याही प्रकारचे काहीही घेणं देणं उरलेलं नाही आहे. सर्वांना एक गोष्ट आठवण असेल, पुसदमध्ये नगरपालिकेसमोर किंवा इतरही ठिकाणी मोठमोठे बॅनर लागले होते. 68 कोटी रुपयांची हर घर पाणी नळ योजना, काहीतरी आठवण आला असेल. त्याच योजनेखाली पुसदमध्ये मोठ्या प्रमाणावर नगरपालिका pusad मार्फत नव जे निर्माण केलेले रस्ते आहे ते फोडल्या जात आहे. सद्यस्थितीमध्ये आपण उभा आहे जे pusad शहरामधले जे अतिशय महत्वाचा असा भाग म्हणजेच कापड लाईन त्या ठिकाणी. आता हा संपूर्ण तुम्ही रोड बघून घ्या एकदा. हा जो रोड आहे अगदी एकच वर्ष झाले असावे. सुभाषचंद्र बोस चौक मध्ये मी आहे सद्यस्थितीमध्ये. हा जो सिमेंटचा रोड आहे एकच वर्ष झाले असावे हा रोड बनवला आणि सद्यस्थितीत रोडची अवस्था बघा. कोटी रुपयांचा जो बनवलेला रोड आहे आज माती मोल होत आहे. कशासाठी? तर नळ योजनेचा जो पाईप बसवायचा आहे त्यासाठी. 68 कोटी रुपयांची नळ योजना आहे, मान्य करतो मी, परंतु तुम्ही खड्ड्याची साईज बघा. नेमका यामध्ये स्प्रिंकलरचा पाईप लावायचा की काय असं इथलच्या व्यक्तींचं म्हणणं आहे, रहिवाशांचं म्हणणं आहे. मग ही नळ योजना खरंच नळ योजना म्हणावी का की फक्त एक ढोंगपण म्हणावं असं कुठेतरी pusadkar बोलल्या जात आहे, पुसदकरांमार्फत बोलल्या जात आहे. चला ठीक आहे, फक्त हाच भाग नाही बरं, आता सद्यस्थितीमध्ये हा जो रोड दाखवत आहे मी हा पूर्ण लगे फोडल्या जात आहे कापड लाईन पर्यंत. आणखी हा जो भाग आहे, काका थोडं बाजूला येऊन जा, थोडं समोर येऊन जा, हा पूर्ण रस्ता बघून घ्या तुम्ही. हा रस्ता पार लगे पूर्ण हे जे गणेश वार्ड आहे, सुभाष वार्ड आहे, पूर्ण हा रस्ता फोडला जात आहे. कशासाठी? तर जे नळ योजना राबवण्यासाठी पहिलेही याच रस्त्याच्या मधोमध नळाचे पाईप टाकलेले आहे, मोठमोठे पाईप टाकलेले आहे. कुठेतरी पुसदकरांचं असं म्हणणं आहे की ते असताना याची गरज कशाला, चला कालानुरूप ते खराब झाले असावे. मग जेव्हा हे रस्ते बनवत होते, हा जो सिमेंटचा रस्ता बनत होता त्यावेळेस नगरपालिका pusad यांना का कळाले नाही की आपण पहिले जे पाईपलाईन टाकून घ्यायला पाहिजे आणि नंतर रस्ता बनवायला पाहिजे.
चला, हे पण आता आपण मान्य करून घेऊ, एक वर्ष झाले रस्ता बनवला. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सुभाषचंद्र बोस चौक हा जो डांबराचा रस्ता आहे सद्यस्थितीत सुरू आहे आणि काम जवळपास व्हायला आलेलं आहे. परंतु शोकांतिका अशी की जे मेन पाईपलाईन आहे कुठेतरी याच मार्गे सुद्धा येईल, मग पुन्हा हा रोड फोडला जाईल का? मग नेमकं जे जनतेचा कष्टाचा घामाचा पैसा आहे जे ते कररूपी नगरपालिकेला भरतात, पे करतात, हे जे अधिकारी आहे अशाच प्रकारे त्यांचा मनमानी कारभार चालवतील का, पैसा उडवतील का, हा सुद्धा पुसदकरांमार्फत बोलल्या जात आहे. आणखी समोर येऊन जा, ज्याप्रमाणे म्हटलं नुकतंच कोटी रुपयांचा हा जो बनलेला रोड आहे हा फोडला गेलेला आहे. गल्लो गल्ल्यामध्ये पूर्ण खड्डे करून ठेवलेले आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे आता जी जेसीबी हे काम करत आहे त्या जेसीबी वाल्याला सुद्धा मी स्वतः भेटलो, स्वतः बोललो की तुम्ही कोणाच्या परवानगीने हे काम करत आहे. त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की नगरपालिका जे पाणी पुरवठा विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहे. चला ठीक म्हणलं, कंत्राटदार कोण आहे, ठेकेदार कोण आहे याचं जेव्हा नाव घेण्यात आलं तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं अनिल सिंग तोमर, हे त्यांनी आम्हाला नाव सांगितलं. मी स्वतः त्या कॉलवर बोललो, त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही ज्याप्रमाणे आता जोही व्यक्ती ग्राउंड वर्क करत असेल त्याच्याजवळ डॉक्युमेंट हवंच असायला पाहिजे की आपण त्याचं काम रस्ते फोडण्यासंबंधी काम करत आहे म्हणून. परंतु जेसीबी धारकाजवळ कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट नाही रस्ते फोडकाम करण्यासंबंधीचे, ही खूप मोठी धक्कादायक बाब आहे. हीच बाब जेव्हा मी अनिल सिंग तोमर यांना बोललो, त्यांचं असं म्हणणं होतं आम्ही प्रत्येक व्यक्तीजवळ डॉक्युमेंट देऊ शकत नाही, त्याची प्रत देऊ शकत नाही. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की हे नगरपालिकेच्या नावाखाली कोणाचंही घर पाडू शकतात किंवा कोणताही रस्ता फोडू शकतात. म्हणजे एवढे गैगुजरे नगरपालिकेचं काम झालेलं आहे आणि हे जे करणारे व्यक्ती आहे यांचं काम झालेलं आहे. आणखी समोर येऊन जा, हा जो पूर्ण रस्ता आहे कोट्यावधी रुपयांचा रस्ता आहे. काही वर्षांपूर्वी हा सुद्धा रस्ता बनलेला आहे, वर्षांपूर्वी म्हणण्यापेक्षा काहीच महिन्यांपूर्वी हा सुद्धा रस्ता बनलेला आहे. ज्या रस्त्यावर मी सद्यस्थितीमध्ये सिमेंटच्या रस्त्यावर उभा आहे हा सुद्धा एका वर्षाखाली बनलेला रस्ता आहे. याची सुद्धा अवस्था तुम्हाला माहित आहे, किती बिकट परिस्थितीमध्ये हा रस्ता जगत आहे. जे pusadkar आहे यांना किती भयावह वाहतूक करावी लागत आहे, रहदारी करावी लागत आहे, स्वतः चालावं लागत आहे. तुमच्या सर्व पुसदकरांना माहित आहे. जो विशेष त्रास इथलच्या व्यावसायिकांना होतो तो सांगावा तेवढा कमी, परंतु शासकीय योजना येते, पहिले तर रस्त्याचं पूर्णपणे बांधकाम होते, परंतु तेच पुन्हा शासकीय योजना राबवायसाठी रस्ते फोडले जाते आणि पुन्हा रस्ते बांधले जाते. मग रस्ते बांधायच्या पूर्वीच का बरं ती योजना राबवली जात नाही, हा माझा प्रश्न आहे. जर pusadkar तुम्ही याशी सहमत असाल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये आपला अभिप्राय नोंदवा.
आता हा जो भाग झाला हे फक्त कापड लाईन pusad इथलचाच भाग नाही, pusad शहरात ठिकठिकाणी नगरपालिका pusad मार्फत अशाच प्रकारचे जेसीबी लावून रस्ते फोडल्या जात आहे. आता त्यास परमिशन कोणाची हा सुद्धा मोठा वादाच्या भोवऱ्यातला प्रश्न आहे. असो, त्या ठिकाणी सुद्धा आपले चॅनल जाणार. या ठिकाणी ज्याप्रमाणे आपण रिपोर्टिंग करत आहे हे भ्रष्टाचारयुक्त काम आपण समोर आणत आहे हे सुद्धा दाखवणार. आता 68 कोटी रुपयांची नळ योजना तर राबवत आहे, परंतु बोरिंगचा पाईप टाकत आहे का हा पडलेला प्रश्न. आता बघू येत्या भविष्यात सर्व pusad पाणी पुरवठा करण्यासाठी बोरिंगच्या पाईपांचा वापर करणार की खरंच जे मोठी जवळपास या साईजची पाईपलाईन वापरण्यात येणार का जी ऍक्च्युअल मध्ये वापरण्यात येते. आता ते सर्व उलगडा आपण लवकरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून करणार. pusadkar हो, सजग व्हा, सावधान व्हा. आपलं चॅनल नेहमी अशा ज्या गोष्टी आहे समोर आणण्याचा प्रयत्न करते. जे प्रशासन आहे कुठेतरी मनमानी पद्धतीने कारभार करण्याचा प्रयत्न करतो त्यांचे कान उघडणे करण्याचा प्रयत्न करते. साथ हवी ही तुमच्या सर्वांची. तुमचं एक शेअर हा जो भोंगळ कारभार आहे ते समोर आणू शकते. मी pusadचे आता जे नवनियुक्त मंत्री साहेब इंद्रनील नाईक यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा या कामाकडे लक्ष द्यायला पाहिजे, जातीने लक्ष द्यायला पाहिजे की pusadमध्ये कशा प्रकारे नगरपालिका काम करत आहे. आधीच तर pusadkar नगरपालिकेच्या भोंगळ कारभारामुळे त्रस्त आहे आणि त्यामध्ये सुद्धा जर अशा प्रकारचे आणखीही काम ते करत असेल तर सामान्य पुसदकरांनी जाव कुठं, जगाव की नाही हा मोठा प्रश्न आहे. तुम्ही सर्व सजग pusadkar हा व्हिडिओ सर्वांना पाठवाल हीच अपेक्षा करतो. आपण यानंतर सुद्धा या विषयासंबंधी माननीय मुख्याधिकारी अभिजित वायकोस साहेब यांची सुद्धा मुलाखत घेणार, त्यांना सुद्धा या प्रश्नावली करणार. खरंच सदर रस्ते फोडकाम करण्यासंबंधी त्यांच्याजवळ आदेश आहे का, असेल तर कुठे आहे, आणि ज्यावेळेस रस्ते फोडकाम करत आहे त्यावेळेस डिपार्टमेंटचा कोणता व्यक्ती का नाही, कोणता अधिकारी का नाही, का हे जेसीबी वाले वाऱ्यावरच रस्ते फोडकाम करत आहे कोणाच्याही मार्गदर्शनाखाली न राहता? नेमकं काही आखणी वगैरे केलेली आहे की नाही, काही मॅप, काही नकाशा याच्या माध्यमातून हे काम होत आहे की नाही, की चला जायचं तिकडं फोडायचं अशा प्रकारचा कारभार चालू आहे. या विषयासंदर्भात सुद्धा आपण त्यांची मुलाखत घेणार. त्याकरिता आताच आपले the times of pusad जे आपले युट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा आणि बघत राहा the times of pusad. धन्यवाद.